नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्यातील या नागरिकांना मिळणार ST बसचा मोफत प्रवास. महामंडळाचा मोठा निर्णय झाला आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, राज्यातील या नागरिकांना मिळणार ST बसचा मोफत प्रवास. महामंडळाचा मोठा निर्णय. ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी चांगली बातमी आलेली आहे. देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात ST महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर मोठ्या प्रमाणात भर दिला जात आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आता प्रवाशांच्या तक्रारी समस्या ऐकण्यासाठी पुढचे पाऊल टाकले आहे. मित्रांनो, ST महामंडळाकडून पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना पूर्णतः मोफत प्रवास तर पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात ST बसमधून तिकीट आणि तसेच महिलांना देखील पन्नास टक्के तिकीट अर्ध्या तिकिटात प्रवास करता येतो. यामुळे ST बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढत आहे. परंतु ST संबंधित प्रवाशांच्या काही तक्रारी व समस्या असल्यास त्या ऐकण्यासाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नसल्याने प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना फ्री म्हणजे मोफत प्रवास तर महिलांना तिकीट भाड्यात पन्नास टक्के अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल व तसेच या बसेसमध्ये डावी बाजूची आसने महिलांसाठी रिझर्व्ह म्हणजे राखीव ठेवण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेशानुसार महापालिका आणि महामंडळ आयुक्तांनी केली आहे. या घोषणेनुसार नागरिकांसाठी विविध योजनांची तरतूद करण्यात आली आहे. परिवहन सेवेत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के मोफत प्रवास तर ठाणे महानगरपालिकेच्या बसेसमधून महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार असल्याची माहिती आपल्या सर्वांना सांगण्यात आली आहे. मित्रांनो, राज्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये कुठेही प्रवास करता येतो, पण जर तुम्हाला राज्याबाहेर जायचे असेल तर त्यासाठी वेगळे भाडे द्यावे लागणार. उदाहरणार्थ, जर तुम्ही मुंबई ते हैदराबाद असा प्रवास करत असाल तर ही सूट फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत वैध असेल. त्यानंतर पूर्ण तिकीट जारी केले जाईल. शहरी वाहतुकीवर महिलांना ही सवलत मिळणार नाही. त्यांना आरक्षणाच्या तिकिटावर प्रवास करायचा असेल तर त्यांना ही सूट फक्त महाराष्ट्र अंतर्गत राहणार आहे. त्याचप्रमाणे पाच ते बारा वयोगटातील मुलींना पन्नास टक्के सवलत मिळेल, कारण अमृत ज्येष्ठ नागरिक योजना पंच्याहत्तर वर्षांवरील महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, त्यामुळे त्यांना मोफत प्रवास करण्याची मुभा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.